भगवान कन्हैयाने राधाने सुद्धा कोणाला कन्हैयाला वरलं होतं. हरी राधा नामाधार दमावे नावे, हरी राधा नामाधार दमावे नावे, राधा नामाधार दमावे नावे. राधा नामाधार दमावे नावे. तेरे जीवन के दिन चार, तेरे जीवन के दिन चार दमावे आवे, दमावे आवे. राधा नामाधार दमावे आवे, राधा नामाधार दमावे आवे. राधेचं नाव का घ्यायचं? तर राधा ही सर्वांची विकासाची जननी आहे महाराज. राधा राधा ही सर्वांची गुरु आहे. राधा ही सुखदेवांची सुद्धा गुरु आहे. सुखदेवजी महामुनी, सुख म्हणजे पोपट, त्यांची सुद्धा गुरु राधा आहे. काय आणि ह्या राधेचं नाव घेतलं राधा या शब्दाचा आपण उलटा अर्थ जर केला आपल्याला सरळ होतो. धारा या सात दिवसामध्ये आपल्या मुंडीपार या गावामध्ये कशाच्या नामाच्या धारा वाहत निघालेल्या होत्या. आणि म्हणून हे नाव तुम्हा आम्हाला सर्वांनाही घ्यायचं.
किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, किशोरी कुछ ऐसा हो जाए, किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए. किशोरी कुछ ऐसा हो जाए.
किशोरी कुछ ऐसा काय काल पाहिलं आपण लव्ह मॅरेज होतं. कोणाचं? भगवंताचं लव्ह मॅरेज होतं रात्रीला. कोण कोण लग्न? आज रिसेप्शन आहे बरं का, आज रिसेप्शन आहे. तर रिसेप्शन कोणाच्या घरी आहे? कोणाच्या घरी? नवरीच्या घरी आणि नवरदेवाच्या घरी. कारण तो राहिली गेली होती ना मुलगी इथं. मुलगी कुठे गेली होती? मा मुलगी गेली होती द्वारकेला. सरळ द्वारकेमध्ये प्रभू परमात्म्याचं लग्न लागलं द्वारकेमध्ये, बरं का. आणि मग हे स्वयंवर पार पडल्यानंतर झाल्यानंतर परत पुन्हा भगवंताचे अनेक विवाह लागले. त्या विवाहामध्ये त्या विवाहामध्ये सर्वात प्रथम
नवरी झाली रुक्मिणी माता, नवरदेव हा विठ्ठल सखा, मनी आनंद डुले. देवाचे शुभमंगल झाले, देवाचे शुभमंगल झाले, देवाचे शुभमंगल झाले. नवरी झाली रुक्मिणी माता, नवरदेव हा विठ्ठल सखा, मनी आनंद डुले. हो शुभमंगल झाले.
शुभमंगल झाले. हळद लावा रुक्मिणीला, कपडे घाला श्री विठ्ठलाला. हळद लावा रुक्मिणीला, कपडे घाला श्री विठ्ठलाला. सात वर्षाची रुक्मिण माता, सात वर्षाची रुक्मिण माता, टुनू टुनू चाले, ओ टुनू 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 चाले देवाले शुभमंगल.
परमेश्वराचे पुढे समोर रुक्मिणीशी विवाह झाल्यानंतर श्रीकृष्णाने परत पुन्हा जामवंती बरोबर काय केलं? लग्न केलं. अरे आठ आठ कन्याबरोबर विवाह झाला यांचं. काही कारण होती त्या गोष्टीसाठी, काय कारण होती? पण उच्चार करायचा झाला तर कुणाचा करायचा? उच्चार करायचा झाला तर प्रभू रामचंद्रांचा करायचा, आणि आचार करायचा झाला तर कुणाचा? गोपाल कृष्णाचा. अरे आचारात आपण कुणाला आणायचं महाराज? आचारामध्ये आपण रामाला आणायचं आणि उच्चारामध्ये मात्र याला आणायचं. कुणाला? कन्हैयाला. नाही तो ये अच्छे की बिगडी बनाएगा. महाराज यावेळेस प्रभूने काय केलं? काय? जामवंती, सत्यभामा, कालिंदी, मित्रविंदा, सत्या, भद्रा व लक्ष्मण लक्ष्मणा यांच्याशीही विवाह केले. श्रीकृष्णांचे आठ विवाह म्हणजे अष्टधा प्रकृतीने विधात्याची सेवा करणे होय. भूमी, जल, अग्नी, वायू, आकाश, मन, बुद्धी व अहंकार अशा आठ प्रकृती आहेत. आणि जीव ह्या प्रकृतीच्या अधीन झालेला असतो बरं का, अष्टधा प्रकृतीच्या अधीन झालेला असतो. म्हणून ह्या प्रकृतीच्या अधीन नसतो को ईश्वर या प्रकृतीच्या अधीन नसतो, जीव हा प्रकृतीच्या अधीन झालेला असतो. मग ईश्वर या प्रकृतीवर विजय मिळवतो, त्यामुळे त्या ईश्वराची सेवा करतात. त्या कोण? अष्टधा प्रकृती.
परत पुन्हा श्रीकृष्णाचं पुढील सात विवाह झाले. राजा परीक्षिता सात विवाह झाले. ते सुखदेव परीक्षितेला सांगतात, सत्राजित नावाच्या एका सूर्योपासकाचे त्याला कन्या होती ज्याचं नाव सत्यभामा होती. या सत्राजिताजवळ शमंतक नावाचा तेजस्वी असा मणी होता आणि तो मणी भगवान सूर्याने त्याला दिला होता. त्या मण्याची ज्या ठिकाणी पूजा होय त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती येत नसत, बरं का. पूजा होय त्या ठिकाणी नैसर्गिक आपत्ती येत नव्हती, मात्र तो सोनं देत होता. कोण? स्यमंतक नावाचा. हा मणी भगवंतानं मागितला, तो मिळाला नाही. प्रजेच्या हिताकरता प्रजेच्या हिताकरता न मिळाल्यामुळे शेवटी मग एक दिवस या सत्राजिताला भाऊ होता ज्याचं नाव प्रसेन होतं, त्यानं आपल्या गळ्यामध्ये घातला. तो मणी घालून कुठं अरण्यामध्ये शिकारी करता गेला. शिकार तर भेटली नाही, पण सिंहाबरोबर याची काय झाली, युद्ध झाले. युद्ध झाले आणि युद्धामध्ये हा याला त्या सिंहाने काय केलं, खाल्लं. मणी काय केलं, आपल्या तोंडामध्ये ठेवला. इकडे हाहाकार झाला. एक दिवस ज्या कृष्णानं म्हणे हा मणी मागितला होता त्यानं म्हणे हा कधी मणी चोरला असावा, म्हणून सत्राजितानं आरोप भगवंतावरती लावला. भगवंतावरती आरोप लावला, तो आरोप सिद्ध न सिद्ध करायचा नव्हता. त्यासाठी परमेश्वरानं म्हटलं मी स्वतः जातो. म्हणले कोण हा मणी नेलाय, तो पाहण्यासाठी म्हणून गेले गेले असताना त्या सिंहाच्या पावलाच्या द्वारे फार मोठी भयानक गुहा होती. त्या गुहेमध्ये अवतरमान झाले आणि गुहेमध्ये पाहतो तर त्या सिंहाच्या तोंडामध्ये स्यमंतक नावाचा मणी. तो मणी परमेश्वरानं काढला. त्याच गुहेमध्ये कोण, जामवंताची कन्या जिचं नाव जामवंती होतं, यालाही वरदान मिळालेला होता की आतापर्यंत राम जन्मामध्ये माझ्या मला हरवणारा कोणीही मिळालेला नाही, पण जे जेव्हा मला हरवणारा मिळेल तेव्हाच काय करेन मी, तेव्हाच मला कमी. त्या ठिकाणी महाराज दोघांचे युद्ध झालं आणि भगवान त्याने काय केलं, त्याला हरवलं. तेव्हा त्याने ओळखलं की हे म्हणे खरोखरच माझे प्रभू परमात्मा आहे. आणि त्या ठिकाणी भगवंताचा जय जयकार झाला. बोला गोपाल कृष्ण भगवान
की जय, सरकार की जय.
बोलिये राधा राणी परमेश्वराने त्या ठिकाणी काय केलं, जामवंत म्हणायला लागले, प्रभू काय करा तुम्ही, मला एकुलती एक कन्या, या कन्येबरोबर तुम्ही काय करा, विवाह करा, माझ्या कन्येला कन्येला वरा आणि या स्यमंतक नावाचा मणी सुद्धा घेऊन कन्येला वरलं महाराज. आणि त्या जामवनानं काय केलं, त्या आपल्या जामवंतीचा हात कुणाच्या हातात दिला, परमेश्वराच्या हातात दिलं, प्रभूच्या हातात. मोठ्या आनंदानं काय त्या ठिकाणी.
यांचा विवाह सोहळा पार पडला महाराज. हे सगळे जे सगळे आठही विवाह पार पडले आणि आठही विवाह पार पडल्यानंतर त्यानंतर मग संसारामध्ये उपरती निर्माण झाल्यानंतर सुंदर अशी मुलं झाली. प्रद्युम्न नावाचा एक मुलगा झाला, कृष्णपुत्र प्रद्युम्न. परमेश्वराने सुद्धा संसार केला. एकशे पंचवीस वर्ष जीवन व्यापन केलं आणि एकशे पंचवीस वर्षाच्या कालावधीमध्ये महाराज परमात्म्यानं बऱ्याच गोष्टी केल्या. यानंतर परमेश्वरानं काय केलं, अनिरुद्धचा विवाह करून दिला उषाबरोबर. अनिरुद्धचा विवाह झाल्यानंतर त्या रुक्मीचा वध केला. रुक्मीचा वध झाला. नृग राजाची कथा येते आणि मृग राजाच्या कथा कथेच्या नंतर जरासंधावर पाळी आली. एक दिवस सगळे जे सगळे कुठे गेले होते, भीक मागायला गेले होते. भिक्षुक म्हणून गेले आणि वरदान मागितलं की काय कर, तू कोणाबरोबर युद्ध कर, भीमाबरोबर युद्ध करायची भीक मागितली, भिक्षा मागितली सकाळच्या वेळेस. आणि त्या ठिकाणी जरासंधाला काय केलं, जरा नावाच्या राक्षसिनीपासून याचा जन्म झाला होता, म्हणून म्हणून काय याला त्या ठिकाणी संपवण्यात आलं आणि परमेश्वरानं ह्या जरासंधाचा सुद्धा वध केला, वध केला याला सुद्धा मारला. याला मारल्यानंतर महाराज सुंदर अशी कथा येते. राजा, भक्तीची आणि भावाची जर भेट पाहायची असेल तुला, काय भाव आणि भक्ती जर तुझ्या मनामध्ये तुला स्वीकारायची असेल तर एक सुंदर असा ब्राह्मण होऊन गेला ज्याचं नाव सुदामा. सुदामा खूप दरिद्री होता. काल पाहिला आपण दरिद्री का झाला, गुरुमातेने चणे दिले होते आणि हे चणे काही एकट्याने खाल्ले, प्रभूला दिले नाही. खोटं बोलला असूनही, शिदोरी असूनही, दिली असूनही यांना स्वतःच खाल्ले, दिले नाही. खोटं बोलला. खोटं बोलल्यामुळे याला दरिद्री आली. दरिद्री आली. शेवटपर्यंत हा काय करायचा, कुणाला मागत नव्हता हो. आपण कोणावरही आक्षेप करतो. सुदामा नावाचा जो ब्राह्मण होता त्या ब्राह्मणासारखा ब्राह्मण अजूनपर्यंत भूतलावर कोणी तयार नाहीये. त्यांना आपल्या पोटाची थडगी भरण्यासाठी कधी कोणाला जास्तीचं मागितलं नव्हतं. सुशीला नावाची एकुलती एक पत्नी आहे. ती सुशीला नावाची पत्नी रात्रंदिवस म्हणायची, अहो एक काम करा ना, काय करा तुम्ही आताच्या आता माझी एक गोष्ट आहे, इथून द्वारकेला जा. कुठे जा?
जा द्वारकेला आणि काय करा, हे माझी लेकरं आहेत ना, दररोज उपाशी मरतात, कधी तुम्हाला काही वाटत नाही का? कधी यांना पाणी पाण्यावरच यांना रात्र काढावी लागते. कुठून कुठून कोणत्या ठिकाणाहून तुम्ही आणता ते सगळं पुरत नाही हो. आणि तो म्हणे राजा आहे तिथला, कुठला? द्वारकेचा. जान म्हणे एक दिवस खूप रडायला लागली सुशील. रडता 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 खूप रडली, खूप रडली आणि मग म्हणायला लागली, जाता की मी संपवू संसाराला.
चले श्याम सुंदर से गाते गाते मन में हरे कृष्ण राम, गाते गाते मन में हरे कृष्ण राम, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, गाते गाते मन में हरे कृष्ण राम, गाते गाते मन में हरे कृष्ण राम. कन्हैया कन्हैया.
चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, गाते गाते मन में हरे कृष्ण नामा, गाते गाते मन में हरे कृष्ण नामा।